यवतमाळात अन्नत्याग आंदोलनाला प्रारंभ. जीव गेला तरी बेहत्तर न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही. सचिन मनवर. राजमाता माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी यवतमाळ येथील आझाद मैदानात जयस्तंभासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची 100% नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ही लढाई असून शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही उपोषण करते, अन्नाचा कण खाणार नाही, जीव गेला तरी बेहत्तर पण मागे हटणार नाही, अशी प्रखर भूमिका प्राध्यापक पंढरी पाट यांनी मांडली. यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित राहून आयोजित अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. ही लढाई सचिन मनकरची नसून तमाम शेतकऱ्यांच्या न्याय हक्काची आहे. यावेळी आता नुसता पाठिंबा देऊ नका, तर या आंदोलनात सहभागी व्हा, असे आवाहन यावेळी केले. यावेळी शेतकरी प्रकाश कांबळे, नंदू कुटे, निलेश आगलावे, अभय अनासने, सखुबाई कांबळे, गजानन ढोरे, देवेंद्र वावरकर, प्रशांत कुंटे, रिपीट प्रशांत कुटे, शिव कुटे, प्रतीक इंगोले, रुपेश माकडे, निनाद सुरपाम, प्राध्यापक प्रवीण देशमुख, बाळासाहेब मांगुळकर, जयसिंग चव्हाण, अनिल चवरे, सय्यद साहेबराव इत्यादी उपस्थित होते. शेतकरी नेते सचिन मनवर. यवतमाळ येथे आंदोलन सुरू असले तरी या आंदोलनाची धग राज्यभर पोहोचणार आहे आणि राज्यभरात विविध ठिकाणी वेगवेगळी आंदोलने केली जातील. या आंदोलनादरम्यान उपोषणकर्त्यास कमी अधिक झाल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील. उपोषणकर्ते कृष्णा पुसनाके. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.
देशातील सर्व शेतकरी मायबापांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रातील त्याचप्रमाणे देशातील सर्व महापुरुषांना वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज व ज्या महापुरुषांनी या देशाच्या मातीसाठी प्राणार्पण केले त्या सर्व वीरांना वंदन करतो. आणि आज दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी 11 वाजता आज कापूस आणि सोयाबीन संदर्भात बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला आझाद मैदान या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं मी प्राध्यापक पंढरी फाटे, उपोषण करते माननीय कृष्णाभाऊ पुसनाके, माननीय सचिनभाऊ मनवर यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.